इथून जर खाली पडलं, पाणी आहे पण पवनी नाही कुणाला, मरते.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आजचा आमचा पहिला व्लॉग आणि आज आम्ही तुम्हाला पहिल्याच व्लॉगमध्ये दाखवणार आहोत बंधारा. व्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. हे आहे बघा आमच्या बंधाऱ्याचा दरवाजा. हे आहे बघा आमचा बंधारा. इथून वरी जावं लागते. तर बघू शकता तुम्ही आमचा हा बंधारा. साडेतीनशे कोटीचं बजेट होतं. खूप मजबूत काम झाले. आणि हे नितीन आणि परनीत वाकून बघायत. अरे पड चाल रे. परनीत कुठं तर जाऊ लागला, तर ह्याच्या मागे मी जाऊ लागलो. परनीत म्हणला की भाई मी लघवी करायला चालू जाय जाऊन म्हणलं. आणि हे नितीन हे बघ येडी चाळी, कधी पण येडीच चाळी सुचते ह्याला. तितक्यातच आमचे परममित्र आले ते शंकर तिडके. ह्यांचं आडनाव पण तिडके आणि ह्याचे दात पण तिडकेच. त्याचा गॉगल घेऊ लागलो का गॉगल मला घेऊ दिला नाही त्यानं. जाऊ द्या, माझ्याकडे पण गॉगल होता. मग काय गॉगल घातले आणि दोन तीन फोटो काढले. परनीत म्हणते की भाई मला चप्पल वापस दे. माझी चप्पल त्यानं लिवल्यानंतर चप्पल मी लिवलो. आणि ह्यानं ह्यानं ह्याच्या मामाच चप्पल लिवल्या. बघा कसं लाजते पोरी म्हणे. अय हाय. मग काय आम्ही आले बंधाऱ्यावर.
इथून जर खाली पडलं, पाणी आहे पण पवनी नाही कुणाला, मरते.
गांड लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए.
ह्याच्या दोघांचं काहीतरी अलगच काय ना काय तर चोरीचा प्लॅन आहे ह्याचा. मग काय मला तितक्यात एक शायरी आठवली. बघा मी शायरी बोलतो.
फूल है गुलाब का, गुलाब का
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली देखती है.
मग शंकर म्हणला की मग दोन तीन फोटो काढ. मग काय शंकरचे फोटो काढले.
ढकलून गेलते ना त्याला, ह्यानं, नित्याला. तर ब्लॉग आवडला असेल तर आवडला म्हणा, नाही आवडला असेल तर कमेंटमध्ये नाही आवडला म्हणा. काय ना काय कमेंट करा. आवडला तर आवडलं म्हणा, नाही आवडलं नाही आवडलं. अरे शाने, पहिला तर ब्लॉग आहे ना आपला. नितीन इथून चालू करतात बघा बंधारे, सॉरी बंधाऱ्यावरले गेट. करू का ऑन? नका, जाऊ द्या.
मला खुशी आहे की आम्ही सुखरूप बंधाऱ्यावर आले आणि सुखरूप घरी चालले. बघा आमचा रायडर. तर मित्रांनो, शंकरचा गॉगल हाणून व्लॉग इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.